हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार 11 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. सखी ही सखी सदन चाळीमधून सरकारच्या बंगल्यावर परत जाणार आहे हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे, पण हे सगळं घडलं तरी कसं? तर मैत्रिणींनो, सगळ्यात मोठा व्हिलन सरकार नाहीये, तर सगळ्यात मोठा व्हिलन चक्क कान्हा ठरलाय. कान्हाने असा काहीतरी प्लॅन बनवला, सखीला सखी सदन चाळीत एवढा त्रास दिला की ज्यामुळे सखीला या चाळीत राहणं शक्यच झालं नाही आणि ती ही चाळ सोडून सरकारच्या बंगल्यावर परत गेली आहे. मग कान्हाने असं का केलं? आपल्या सर्वांना तर असं वाटलं होतं की कान्हा खुश होईल, सखी सदन चाळीत तो सखीला राहायला मदत करेल, तिच्यासाठी सगळं सोपं करेल, ज्यामुळे सखी आणि कान्हाचं नातं आणखीन बळकट होईल, या दोघांमध्ये रोमांस होईल. पण असं काहीच नाही झालंय. सखीला आणि कान्हाला आपल्या प्रेमाबद्दल काहीच नाही पडलंय. कान्हाला सखीपेक्षा सरकारच्या गुडबुक्समध्ये राहणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्याने सरकारच्या आदेशाचं पालन केलं आणि सखीला त्रास दिला. सखीला सकाळच्या टॉयलेटपासून ते नाश्त्यापर्यंत सगळ्याच गोष्टीत खूप जास्त त्रास झालाय. ती भुकेने व्याकुळ झालीये, त्यामुळे तिने सखी सदन चाळ सोडण्याचा निर्णय घेतलाय. मग कान्हा असं का वागला, हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार कान्हावर चिडून म्हणते, मला 2 दिवसांच्या आत सखी माझ्या घरात परत आलेली पाहिजे, मला दुसरं काहीच ऐकायचं नाहीये. कान्हा सरकारला सांगण्याचा प्रयत्न करतो, सरकार तुम्ही ऐकून तरी घ्या, तुम्हाला खूप घाई असते. तर सरकार चिडून म्हणते, सरकार ऐकत नाही, फक्त बोलते, आदेश करते आणि सरकारचा आदेश तू ऐकायचा आहे. मी तुला एवढे पैसे देते ते तुझं ऐकून घेण्यासाठी का? नाही, तर तू माझं ऐकून घेण्यासाठी. त्यामुळे आता असं काहीतरी करायचं ज्यामुळे सखीला तेथे राहणं अवघड झालं पाहिजे आणि ती परत आली पाहिजे. कान्हा सरकारला समजवण्याचा प्रयत्न करतो, सखी आत्ता कुठे चाळीत आलीये, तिला कमीत कमी 2 दिवस निवांत राहू द्या, आराम करू द्या आणि तिला भेटण्यासाठी कुणी ना कुणीतरी येतच असतं, मग मी काय करणार आहे, कसं करणार आहे? सरकार चिडून म्हणते, हे सुद्धा मीच तुला सांगायचं का? तू तिला 1 रुपयाची सुद्धा मदत करायची नाहीये, तिला जे काही हवं असेल ते तिला मिळू द्यायचं नाही. तिला या बंगल्याची सवय, लक्झरीची सवय, तिने विचार केल्यावर सगळ्या गोष्टी तिच्यासमोर हजर राहतात, पण त्या चाळीमध्ये असं काहीच व्हायला नको. जेव्हा तिला प्रत्येक गोष्टीची कमतरता भासेल त्याच वेळेस तिला त्या चाळीत राहणं असह्य होईल आणि मग ती घरी परत येईल. त्यामुळे मी जसं म्हणते तसंच करायचं. मी तुला जे पैसे पाठवते ना, त्यात पैशातला एक पैसाही तिला द्यायचा नाही, काहीच मदत करायची नाही. त्याशिवाय तुझं काम संपणार नाहीये.
मला लवकरात लवकर सखी माझ्या घरी परत यायला हवी, हे चॅलेंज हरायला हवी असं म्हणून सरकार फोन कट करते. पण कान्हाला प्रश्न पडतो, या मायलेकीच्या भांडणात नेहमी माझं मरण होतं, आता सखीला कसा त्रास द्यायचा, लवकरात लवकर तिला सरकारच्या बंगल्यावर कसं परत न्यायचं हाच प्रश्न कान्हाला पडतो. पण सरकार मात्र खुश असते, पैसा फेको तमाशा देखो, आता आपण कान्हासमोर पैसे फेकलेत तो आपलं काम करेल असा विचार करून ती मस्त वाईन पित असते. तर इकडे सखी सदन चाळीत सखी आणि कान्हा दोघेही कान्हाच्या रूममध्ये झोपलेले असतात. पण सखीला डास चावतात, डास तिच्या भोवती गुणगुण करतात, त्यामुळे सखीची झोप मोड होते. सखी ही झोपेतून उठते तेव्हा तिला दिसतं की कान्हा मस्त खाली झोपलाय आणि त्याला काहीच त्रास होत नाहीये. सखी ही आजूबाजूला पाहते, कोठे मॉस्किटो रिपेलेंट किंवा मॉस्किटो कॉईल आहे का ते शोधण्याचा प्रयत्न करते, पण तिला काहीच दिसत नाही. ती कान्हाला हाक मारते, कान्हा उठ, कान्हा उठ. पण कान्हा हा गाढ झोपेत असतो, त्यामुळे तो काही उठत नाही. सखीचा नाईलाज होतो. सखी कान्हाजवळ येऊन बसते आणि त्याला गदागदा हलवते. कान्हा कसाबसा झोपेतून उठतो आणि विचारतो काय झालं, तर सखी त्याला सांगते, मला खूप डास चावताय, आपल्या घरात मॉस्किटो रिपेलंट किंवा मॉस्किटो कॉईल काही आहे का? कान्हा म्हणतो, हो आहे ना. तो उठून उभा राहतो, पण तेवढ्यात त्याला आठवतं की सरकारने आपल्याला सांगितलं होतं की सखीला काहीच मिळू द्यायचं नाही, तिला चाळीमध्ये त्रास व्हायला हवा, तेव्हाच ती माझ्या घरी परत येईल. कान्हा म्हणतो, नाहीये, घरात डासांची कॉईल किंवा मशीन नाहीये. सखी त्याला विचारते, आता तर तू हो म्हणाला होतास. तर कान्हा म्हणतो, मला वाटलं होतं असेल, पण संपलंय आणि आता दुकानंसुद्धा बंद असतील, काहीच आणता येणार नाहीये. सखी त्याला म्हणते, मग आता काय करायचं, मला झोपच येत नाहीये, खूप डास चावताय, डासांचा त्रास होतोय. तर कान्हा म्हणतो, तुम्ही एक काम करा, जे किरण करायचा, तुम्ही मस्त गाणी गा. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. सखी विचारते, हे काय बोलतोयस तू? तर तो म्हणतो, हो तुम्ही एक काम करा, मस्त गाणी गा, तुमचं गाणं ऐकून डासांना वाटेल, शी बाबा, ही तर माझ्यापेक्षा किती छान गाणं गाते, मग डास तुम्हाला चावणार नाही, तुम्ही तुमचं झोपण्याचं काम करा आणि डास त्यांचं काम करत राहतील. सखीला खूप राग येतो, पण कान्हा हा लगेचच झोपून जातो. सखी विचार करते, आता मी काय करू, हे डास तर मला झोपूच द्यायचे नाही. आणि सखी ही पुन्हा एकदा बेडवर झोपते, पण डास पुन्हा तिला त्रास देऊ लागतात. त्यामुळे सखी या डासांना हकलते. डास मात्र तिला काही नीट झोपू देत नाही. कान्हा एक डोळा उघडून पाहतो की सखी काय करतेय. सखीला डासांचा त्रास होतोय हे त्याला समजतं. त्याला सखीची कीव येते. तो उभा राहतो आणि चक्क या डासांना मारू लागतो. जसं कव्वालीमध्ये आपण टाळ्या वाजवतो ना, तशा टाळ्या वाजवत वाजवत एक एक डासांना तो चांगलं मारत असतो. सखी हे पाहते. कान्हाचं हे नाचणं, कव्वालीसारखं टाळ्या वाजवून डासांना मारणं पाहून सखी खुदू खुदू हसू लागते आणि सखीच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहून कान्हाला सुद्धा आनंद होतो. कान्हा म्हणतो, काय राव, येथे मी डास मारतोय, किती मेहनत घेतोय आणि तुम्ही माझ्यावर हसताय का? सखी काहीच बोलत नाही.
कान्हा हा तिच्याकडे एकटक पाहत राहतो. कान्हा तिच्याकडे एकटक पाहता पाहता तिच्या खूप जवळ येतो. सखी घाबरते. तिला असं वाटतं कान्हा माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतोय, पण ती काहीच बोलत नाही. कान्हा हा तिच्याजवळ हात नेतो आणि चक्क एक डास पकडतो आणि म्हणतो, घाबरू नका, तुमच्या कानाजवळ डास होता ना, तो पकडलाय. सखी झोपते. कान्हा तिला म्हणतो, तुम्ही मस्त झोपा, मी माझी कव्वाली सुरूच ठेवतो. आणि तो टाळ्या वाजवत वाजवत उड्या मारत मारत या डासांना मारत असतो आणि त्यातच सखीला झोप लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी सखी झोपलेली असते. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजतो. सखीची झोपमोड होते. ती उठते तर गौतमने तिला फोन केलेला असतो. ती विचारते, काय झालं काका? तर गौतम विचारतो, तू या घरातून निघून गेलीये, आज तू या घरात नव्हतीस, मला करमतच नव्हतं, तुझी रात्र कशी गेली, तेथे तुला करमलं ना? तर सखी सांगते, हो काका, काळजी करण्याची काही गरज नाहीये, मला चांगली झोप लागली, तुझा फोन आला ना, आत्ताच मी झोपेतून उठलीये. गौतम तिला विचारतो, तू रात्री जेवण तर केलं होतंस ना? सखी सांगते, हो, दाभाड्या मावशींकडे जेवण होतं, पण मी थोडंच जेवले होते, मला आता भूक लागलीये, मी पाहते येथे काही आहे का, कॉफी आणि बिस्किट खाते. आणि ती रूममध्ये सगळीकडे पाहू लागते. गौतम तिला सांगतो, तू हे घर सोडून गेली ना तर मला असं वाटतंय माझी मुलगी सासरी गेलीये, कुल्फीसुद्धा तुला खूप मिस करते, तिच्याबरोबर खेळायलाच कुणी नाहीये. सखी विचारते, कुल्फी मला मिस करते की अजून कोणी? तर काका सांगतो, हो, मीच तुला खूप मिस करतोय, तू तेथे कम्फर्टेबल तर आहेस ना, तुला कशाची गरज असेल तर मला सांग. तर सखी सांगते, नाही काका, येथे सगळे, तुम्ही काळजी करू नका, तुझा फोन आला ना, मी आत्ता झोपेतून उठले, आता मी फ्रेश होते आणि काहीतरी खाते, असं म्हणून ती फोन कट करते. सखी ही बाहेर पाहते तर तिला दिसतं की सगळेजण पब्लिक टॉयलेटच्या लाईनमध्ये उभे आहेत आणि रूममध्ये वॉशरूमच नाहीये. सखीला वॉशरूमला जायचं असतं, त्यामुळे ती बाहेर येते आणि बाहेर पब्लिक टॉयलेटच्या बाहेर अनेक पुरुषांची आणि बायकांची लाईन असते. पण सखीला हे माहीतच नसतं की असं लाईनमध्ये थांबायचं असतं आणि मग वॉशरूम यूज करायचं असतं. त्यामुळे सखी ही सरळ सरळ वॉशरूममध्ये जाऊ लागते. तर या लाईनमध्ये उभे असलेल्या बायका म्हणतात, ए ए कुठे चाललीस, थांब. तर सखी त्यांना म्हणते, काकू तुम्ही मला ओळखलं नाही का, मी कान्हाची बायको आहे, या चाळीची नवी सून आहे, मला या सगळ्यांची सवय नाहीये, मला खूप अर्जंट टॉयलेटला जायचंय, मला जाऊ द्या. पण या बायका तिचं काहीच ऐकत नाही आणि म्हणतात, तुला घाई आहे तशी आम्हाला नाहीये का, आम्हाला सुद्धा घरची कामं करायची, आम्ही सकाळपासून येथे येऊन थांबलोय, आधी आम्ही जाणार, तू लाईनमध्ये शेवटी जाऊन उभी राहा. सखी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, फक्त आजच्या दिवस ॲडजस्ट करा, मी उद्यापासून नाही म्हणणार, मी उद्यापासून सकाळी लवकर येत जाईल, नंबर 1ला उभी राहत जाईल. पण या बायका सखीचं काहीच ऐकून घेत नाही. सखी विचारते, दाभाडे मावशी कुठे गेले आहेत? या बायका सांगतात, त्या तर मार्केटमध्ये भाजी आणायला गेल्यात.
सखी त्यांना समजवत असते, मला जाऊ द्या, पण बायका तिला काही पुढे जाऊ देत नाही. तेवढ्यात जान्हवी तेथे धावत पळत येते. तिच्या हातामध्ये टमरेल असते, एक बादली असते. ती या बायकांना समजावून सांगते, तिला जाऊ द्या, तुम्ही तिला ओळखलं नाही का? ती सखी आहे, आपल्या कान्हाची बायको. तिला सगळ्या गोष्टींची सवय नाहीये, फक्त आजच्या दिवस ॲडजस्ट करा, तिला जाऊ द्या, उद्यापासून ती लवकर येईल. त्या बायका त्यासाठी तयार होतात. जान्हवी सखीच्या हातात ही टमरेल देते, बादली देते. सखी विचारते, हे कशासाठी? तर जान्हवी तिला सांगते, तू बादली घेऊन जा, आतमध्ये गेल्यावर तुला कळेल. सखी ही बादली घेते आणि आतमध्ये जाते, पण थोड्याच वेळात सखी बाहेर येते. तिला खूप त्रास होत असतो, उलटीसारखं होत असतं. जान्हवी विचारते काय झालं? तर सखी सांगते, आतमध्ये किती अस्वच्छ आहे, किती घाण आहे, मला हे नाही सहन होणार. जान्हवी तिला समजावून सांगते, तू सरकारच्या घरात जी लक्झरी अनुभवते ना, तसं तुला इथे काही मिळणार नाहीये. आम्ही सगळे हेच टॉयलेट यूज करतो, अस्वच्छच असतं ते, तुला हेच यूज करावं लागेल, नाहीतर तुला त्रास होईल. तर सखी म्हणते, मला नाही जमणार, असं अस्वच्छ टॉयलेट मी नाही यूज करू शकत. या बायका खूप चिडतात आणि म्हणतात, पाहिलं का या मुलीचे किती नखरे, आम्ही येथे बाहेर तात्कळत उभोय, आमची कामं बाकी आहेत आणि हिला आम्ही आधी जाऊ दिलं आणि मस्त गप्पा मारत बसलीये. जान्हवी ही सखीला समजावून सांगते, सखी तुला याच वॉशरूमचा यूज करावा लागेल, तुला जावं लागेल, या बायकांना मी जास्त वेळ नाही अडवू शकत, असं म्हणून ती सखीला आतमध्ये जायला सांगते. सखीचा नाईलाज होतो आणि सखी ही जाते आतमध्ये, पण थोड्याच वेळात ती बाहेर येते. सखीला खूप अस्वच्छ वाटत असतं, तिला खूप त्रास होत असतो. जान्हवी हे सगळं पाहते आणि तिलाही वाईट वाटतं. तर या चाळीतल्या बायका म्हणतात, बाई बाई काय नखरे या पोरीचे, पाहिलं ना, ती इतकी महालातली पोरगी त्या कान्हाशी लग्न करून आपल्या चाळीत आली, कशी राहायची या चाळीत, कसं ॲडजस्ट करायची. जान्हवीला सुद्धा सखीची खूप काळजी वाटते, पण सखीला मात्र हे सहन होत नाही. तिला हे सगळं खूप अस्वच्छ वाटत असतं. हे अस्वच्छ वॉशरूम, तेथील अस्वच्छता, घाण याचा तिला त्रास होतो. माझ्या अंगाला वास येतोय का असं म्हणून ती रूममध्ये येते आणि स्वतःचा परफ्यूम शोधते. स्वतःच्या संपूर्ण अंगाभोवती हा परफ्यूम मारते. आता कुठे वास गेलाय म्हणून तिला बरं वाटतं. सखीला खूप भूक लागलेली असते, पण त्याच वेळेस सरकार ही मस्त आपल्या बंगल्यातून ज्यूस पिता पिता तिला व्हिडिओ कॉल करते. सखीला मोठा धक्काच बसतो. सरकारने का व्हिडिओ कॉल केला असेल हाच प्रश्न तिला पडतो. ती खूप विचार करते आणि सरकारचा व्हिडिओ कॉल उचलते. सरकार तिला विचारते, काय मग तुझ्या राजकुमार कान्हाच्या राजमहालात, सखी सदन राजमहालात तुझी रात्र कशी गेली?
तर सखी सांगते, खूप छान गेली. सरकार चिडून म्हणते, खोटं बोलू नकोस, तुला तेथे काय काय अडचणी येत आहेत ना ते सगळं मला माहिती आहे. प्रत्येक गोष्टीसाठी तुला संघर्ष करावा लागत असेल, साधं वॉशरूमसाठी सुद्धा तुला खूप त्रास झाला असेल हे मला माहिती आहे. तर सखी सांगते, असं काहीच नाही आहे आणि तुम्हाला मी सांगितलंय ना, मी तुमचीच मुलगी आहे. मला कितीही संघर्ष करावा लागला, कितीही मोठं चॅलेंज आलं, कितीही त्रास झाला तरीसुद्धा मी ते चॅलेंज पूर्ण करतेच. सरकार ही सखीला समजावण्याचा प्रयत्न करते, तुला येथे जी लक्झरी मिळते ना ती तेथे कधीच नाही मिळू शकत आणि तू कधीच त्या चाळीमध्ये नाही ॲडजस्ट करू शकणार. 2 दिवसात तू परत येते की नाही ते पहा. सखीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, हा तुमचा आत्मविश्वास आहे, ओव्हर कॉन्फिडन्स, पण असं काहीच होणार नाहीये. मी या चाळीमध्ये राहून दाखवणारच, मी माझं चॅलेंज पूर्ण करून दाखवणार आणि लवकर काही परत येणार नाहीये. पण सरकार तिची चांगलीच टर उडवत असते, तिची चेष्टा करत असते की तू त्या चाळीत नाही राहू शकत, जास्त दिवस तेथे नाही टिकू शकत. त्यामुळे सखीला सुद्धा राग येतो आणि सखी ही सरकारला चॅलेंज करते, मी या चाळीत राहून दाखवणारच. सरकार तिच्याकडे पाहून स्माईल करते आणि म्हणते, तू जे बोलतेस ना आणि तुला जे भोगावं लागतंय, तुझ्या चेहऱ्यावर जे एक्सप्रेशन आहे ते खूप वेगळे आहेत. मला सगळी स्टोरी माहिती आहे की तुला तेथे काय काय त्रास होतोय आणि तू येथे नाही ॲडजस्ट करू शकणार. पहा पुढे पुढे काय होतंय आणि 2 दिवसात तू कशी परत येते. सखी खूप चिडते आणि म्हणते, तुम्ही सुद्धा पाहतच राहा, मी येथे राहून दाखवणारच. आणि ती रागारागाने फोन कट करते. सरकारला खूप आनंद झालेला असतो, कारण सरकारच्या माणसांनी तिला आधीच सगळं काही सांगितलेलं असतं की सखीला त्या चाळीत किती त्रास होतोय आणि कान्हा तर आहेच, कान्हाने सुद्धा तिला सगळी खबरबात दिलेली असते. सखी खूप चिडते आणि विचार करते, सरकारला असं वाटतंय मी या चाळीत नाही राहू शकणार, पण मी या चाळीत राहून दाखवणारच, काहीही झालं तरी मी माझं चॅलेंज पूर्ण करणारच. सखीने वॉशरूमचा टप्पा तर ओलांडलेला असतो, उलटी करून अंगाचा वास येऊन तिने हे सगळं सहन केलेलं असतं, पण आता तिच्या पोटात भुकेचे कावळे ओरडत असतात, तिला खूप भूक लागलेली असते. या खोलीत काहीतरी भेटतंय का याचा शोध ती घेऊ लागते. सर्वात आधी ती या रूमच्या किचनजवळ येते, तर तेथे एक कुकर ठेवलेला असतो. ती या कुकरमध्ये पाहते तर कुकर खाली असतो, कुकरमध्ये काहीच नसतं. कान्हाने काहीच नाही बनवलंय, हा सकाळी सकाळी कोठे गेलाय तोच प्रश्न तिला पडतो. त्यानंतर सखी एक एक करून या किचनमधील सगळे डबे उघडून पाहते की एखाद्या डब्यात काहीतरी असेल ना, बिस्किट असतील, कॉफी असेल, परंतु तिला काहीच सापडत नाही. ती सगळे डबे उघडते, सगळीकडे शोधाशोध करू लागते. चकली, चिवडा, दिवाळीचा फराळ असेल, पण या रूममध्ये काहीच नसतं. कान्हाने सगळं आधीच सफाचट करून ठेवलेलं असतं. काल रात्री जेव्हा सरकारने कान्हाला कॉल केला होता त्यानंतरच कान्हाने हे सगळं सफाचट करून ठेवलेलं असतं.
सखी विचार करते, काल रात्री तर इथे बिस्किट होती, पण आता बिस्किटसुद्धा नाहीये, बिस्किटं कुठे गेली? नक्कीच कान्हाने खाल्ली असेल असा विचार करून ती या कपाटाजवळ येते. या कपाटात रात्री भाजीपाला होता, नक्कीच त्यात काहीतरी असेल खायला असा विचार करून ती कपाटाजवळ येते आणि कपाट उघडून पाहते तर हे कपाटसुद्धा पूर्णपणे खाली असतं. त्यात फळं नसतात, भाजीपाला काहीच नसतो. त्यामुळे सखीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती विचार करते, रात्री तर हे कपाट पूर्ण भरलेलं होतं, यात भाजीपाला होता, फळं होती, पण आता काहीच नाहीये. सगळं अचानक कसं काय गायब झालं हाच प्रश्न तिला पडतो. पण सखीला हे माहीत नसतं की हे सगळं कान्हाने केलंय, कारण सरकारने कान्हाला ऑर्डर दिली आहे की सखी त्या चाळीत 2 दिवसांपेक्षा जास्त राहायला नको, तिला काहीच मिळायला नको, तिला त्रास व्हायला हवा. त्यामुळेच कान्हाने हा सगळा प्लॅन बनवलेला असतो. सखी ही सकाळी उठण्याआधीच घरातील बिस्किट, भाजीपाला, खाण्याच्या सगळ्या वस्तू त्याने गायब केलेल्या असतात. म्हणजेच सखीला खायला सुद्धा मिळायला नको, भुकेने ती व्याकुळ व्हायला हवी. म्हणजे ज्या चाळीत आपल्याला साधं खायला सुद्धा मिळत नाहीये हे समजल्यावर सखी तेथे राहू शकणार नाही असा कान्हाचा प्लॅन असतो. मैत्रिणींनो, खरंच आजचा एपिसोड भारी होता. कान्हा ज्याच्याबद्दल आपल्याला असं वाटत होतं की जेव्हा सखी ही सखी सदन चाळीत राहायला जाईल तेव्हा कान्हा तिच्यावर खूप प्रेम करणार, तिची काळजी घेणार, या चाळीमध्ये तिला राहता यावं यासाठी प्रयत्न करणार. परंतु कान्हाचं उद्दिष्ट वेगळं आहे. त्याला सखीपेक्षा सरकार जास्त महत्त्वाची आहे. सखीबरोबर कोणतंही नातं निर्माण करण्यापेक्षा, सखीबरोबर प्रेमाने राहण्यापेक्षा सरकारबरोबर प्रेमाने राहून सरकारच्या गुड बुक्समध्ये राहून सरकारला बर्बाद करायचं असं कान्हाने ठरवलंय. त्यामुळे तो सखीला कोणतीही मदत करत नाहीये, उलट तिच्यासाठी अडचणी वाढवून ठेवतोय आणि त्यामुळेच सखीला या चाळीत राहणं अशक्य झालंय. हा तर होता आजचा एपिसोड, पण या मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे. मग पुढच्या एपिसोडमध्ये असं काय घडणार आहे? तर मैत्रिणींनो, पुढील एपिसोडमध्ये सखी ही भुकेने व्याकुळ झालेली असेल आणि तिला समजणार की या चाळीत राहणं मला शक्य नाहीये आणि ती चक्क आपली बॅग भरणार. ती किरणला सांगेल की मी माझ्या घरी जातीये. ती रिक्षा पकडणार आणि रिक्षावाल्याला सांगणार की कामत हाऊस. ती रिक्षात बसणार आणि विचार करणार, या चाळीत राहणं मला शक्य नाहीये आणि मी पुन्हा कधीच येथे परत येणार नाही असं म्हणून ती सरकारच्या बंगल्यावर कामत हाऊसकडे जायला निघेल. तर इकडे किरण हा लगेचच कान्हाला फोन करून सांगणार की सखी तिची बॅग भरून कामत हाऊसकडे यायला निघालीये. कान्हा आणि सरकार एकत्रच असतील. कान्हा सरकारला ही गोष्ट सांगेल, त्यामुळे सरकार खूप खुश होईल आणि एखाद्या राक्षसासारखी हसू लागेल. त्यानंतर ती घरातील सगळ्यांना एके ठिकाणी उभं करणार. परशुराम, मीनाक्षी, कान्हा गौतम आणि या सगळ्यांना सांगणार, मी तर तुम्हाला म्हणाले होते की सखी ही फक्त 2 दिवसात परत येईल आणि सरकार जे बोलते ते करून दाखवते. सरकारचा प्रत्येक शब्द ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असते. सखी 2 दिवसात नाही तर एकाच दिवसात परत येतीये. आणि पहा आता एकदा का सखी परत आली की ती डिवोर्सचा विषयच काढणार नाही. कान्हा आणि तिचा डिवोर्स होणारच नाही, कारण ती चॅलेंज हरलीये. पण हे सगळं बोलताना सखी तिला ऐकणार, सखी तेथे पोहोचलेली असेल, सरकारचं लक्षच नसणार. आणि सरकार आपण परत आल्यामुळे एवढी खुश आहे, ती माझ्यावर इतकी खार खाऊन बसलीये हे पाहून सखीला खूप राग येईल. सखी सरकारला म्हणेल, तुम्हाला असं वाटतंय का की मी येथे परत आलीये म्हणजे तुम्ही जिंकलाय? आणि जर तुम्हाला असं वाटत असेल ना तर हे कधीच होणार नाही. मी या घरी परत कधीच येणार नाही. मला सखी सदन चाळीत कितीही त्रास झाला, माझा जीव जरी गेला ना तरीसुद्धा मी तेथेच राहणार आणि या घरात परत कधीच येणार नाही, असं सरकारला ती ठणकावून सांगणार. म्हणजे एकूणच सखीचा जो कॉन्फिडन्स कमी झाला होता तो कॉन्फिडन्स पुन्हा एकदा परत आलाय. आपण सरकारला नाही जिंकू देऊ शकत म्हणून सखीने आता त्याच चाळीत राहायचं ठरवलंय आणि ती सखी सदन चाळीतच आता ॲडजस्ट करणार आहे. तर मैत्रिणींनो, खरंच हा खूप मोठा ट्विस्ट आहे, कारण सखी ही चॅलेंज हरली होती पण सरकारचा ओव्हर कॉन्फिडन्सच तिला नडलाय. सरकारने जर ही फालतूची बडबड केली नसती तर सखीने मी चॅलेंज हरली आहे असं म्हणून ती कामत हाऊसमध्ये परत आली असती. पण आता सरकार ही आपल्यावर हसतीये, आपण हरलोय याबद्दल ती सेलिब्रेशन करतीये, त्यामुळे सखीचा इगो दुखावला गेलाय आणि आता ती पुन्हा एकदा सखी सदन चाळीतच राहायला जाणार आहे. सखी ही सखी सदन चाळीत राहायला तर तयार झाली आहे, पण आता ज्या खरोखरच्या अडचणी आहे त्या अडचणींना तर तिला सामोरं जावं लागणारच आहे. सकाळी सकाळी वॉशरूमची अडचण असो किंवा कान्हा तिच्यासाठी ज्या अडचणी निर्माण करणार आहे, तो घरात तिच्यासाठी कोणतीच वस्तू ठेवत नाहीये. रात्री झोपताना जो डासांचा त्रास होतोय या सगळ्या त्रासांवर सखी काय उपाय शोधणार, कारण या सगळ्या उपायांसाठी तिला पैसे लागतील. पण सरकारने तिला चॅलेंज दिलंय की माझा एक पैसाही वापरायचा नाही, कान्हा तिला पैसे देणार नाही, मग सखी काय करणार? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा सखीचं हे सखी सदन चाळीत राहणं आवडतंय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.